राष्ट्रीय समाज पक्षाचे माण खटाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांची mhaswad येथे सभा पार पडली. महादेव भाजप ही बोगस पार्टी आहे अशा शब्दात महादेव जानकर यांनी घणाघात केला.
शपथ आहे. आपल्यातले बाजार बुनगे चमचे येतील, पैसे वाटतील, पैसे जरूर घ्या. हे चोरीचेच पैसे, ज्यांचा हप्तेच खाल्लेले पैसे आहेत ते पैसे घ्या आणि सारे मतदान शिट्टीला करा. ही विनंती करण्यासाठी आलोय. भारतीय जनता पार्टी ही सर्वात बोगस पार्टी आहे. ह्या पार्टीने आपल्या पक्षाचा आत्मविश्वास तोडण्याचं काम केलंय. गुंडगिरीची भाषा माझ्या नादाला लागायचं नाही. महादेव जानकर नाग आहे, नागाने टकल्यानं पाणी सुद्धा पिऊन देणार नाही, हे लक्षात ठेव तुला म्हणून सांगण्यासाठी आज आलोय. तो तुम्हाला माझी विनंती आहे, आज भारतीय जनता पार्टीचा खतमा केल्याशिवाय राहू नका हे सांगण्यासाठी आज हेलिकॉप्टर आलोय. माझी विनंती आहे. अरे
त्याचबरोबर सन्माननीय मौली सलगर यांचं या ठिकाणी आगमन होतं. या ठिकाणी साहेबांचं मनपूर्वक स्वागत करतो. सुस्वागतम, शुभ स्वागतम, शुभ स्वागतम. या ठिकाणी या सातारा जिल्ह्यातल्या या माण खटाव तालुक्यातल्या पासाडसारख्या छोट्याशा गावामध्ये जन्माला येऊन या दिल्लीच्या या तख्ताला हलवणारं नेतृत्व, स्वाभिमानाची लढाई जगाला शिकवणारं नेतृत्व, प्रस्थापितांच्या बोटाखाली जाऊन त्यांची धडा.
राजे महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या तमाम बहुजन पुरुषांना वंदन करून आज आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ फुले पीठावर विराजमान असलेल्या आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथजी शेवते, महासचिव ज्ञानेश्वरजी सलगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवकांचे अध्यक्ष अजितदादा, आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते रमेश पा रमेश यादव, आमचे गाडगेताय, मासाळताय, पोकळे मामा, आमचे पालघरचे जिल्हाध्यक्ष कारंडे आणि सांगली जिल्ह्याचे नेते कालिदासजी गाडवे, दत्ता खांडेकर, सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, महाराष्ट्रात राष्ट्रीय समाज पक्षाने एकशे सतरा उमेदवार उभा केलेले आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी साडेचारशे अर्ज आमच्या पक्षाकडे आले होते. त्यातले दोनशे त्र्याहत्तर अर्ज सिलेक्शन झालतं, म्हणजे दोनशे त्र्याहत्तर विधानसभेला तयारी चालू केली. परंतु काही टेक्निकल मिस्टेक, काही लोकांना हे आमिषे असे करून आता एकशे सतरा आमदार महाराष्ट्रात आहेत आणि माझ्या जवळजवळ एकशे सोळा सभा करून महाराष्ट्रातल्या आताची एक आणि लास्ट फलटणची सभा करण्यासाठी मी आलेलो आहे. काल मी पैठण, भूमपरांडा, पाथरी करून, गंगाखेड करून सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टर घेऊन कराडची सभा केली, उत्तर कराडची, म्हसवड करून आता फलटणला चाललेलो आहे. नागपूरला गेलो, गडचिरोलीला गेलो, वर्धा, अमरावती, अकोला, नाशिक, रायगड, रत्नागिरी, मुंबई, पालघर, कुठला एरिया महाराष्ट्रातला ठेवला नाही. एकशे सतरा उभा केले. बांधवांनो, का केले? आमची युती भारतीय जनता पार्टीवर होती, पण भारतीय जनता पार्टी कशी आहे? आपल्या खांद्यावर पाय ठेवणार, वरच्या मजल्यावर जाणार आणि वरच्या मजल्यावर गेल्यावर खालच्याला लात मारणार, त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीला कुत्रं खात नव्हतं, आम्ही सत्तेत आणलं भारतीय जनता पार्टीला. मी असाल, राजू शेट्टी असाल किंवा रामदास आठवले असाल, पण नंतर त्यांनी ह्या पक्षांचं हेळसांड करून सोडली. काय केलं त्यांनी? मित्र पक्षालाच वापरलं, सोडून दिलं. ज्या बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती त्या शिवसेनेच्या जीवावर कमळ वाढवलं आणि त्याच बाळासाहेब ठाकरेची शिवसेना डबल फोडण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीनं केलं. ज्या पवार साहेबांनी कॉम राष्ट्रवादी काढली होती त्यांचीच पार्टी फोडून टाकली. आणि एवढंच नाही तर पत्त्याळी म्हसवड नगरीचा मालक आहे, मी पक्ष काढला, माझे ही दोन आमदार ह्याच भारतीय जनता पार्टीनं फोडले आणि आमचा पक्ष तोडण्याचं पाप केलं. मग म्हसवड करावं, तुम्हाला माझी विनंती आहे, आज भारतीय जनता पार्टीचा खतमा केल्याशिवाय राहू नका हे सांगण्यासाठी आज हेलिकॉप्टर आलोय माझी विनंती आहे. अरे सत्ता सागर नसो महादेव जानकरचं पाऊल दिल्लीपर्यंत चालतंय. कोण आमदारांना खातंय? कुत्रे सुद्धा खात नाही आमदारांना. महादेव जानकरची ताकद आहे. एका पक्षाचा मालक आहे. I am not demander, we are a commander. Me ticket देणारा माणूस आहे, तिकीट मागणारा माणूस नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, म्हसवडच्या बाजारात माझ्या बऱ्याच सभा झाल्या. मी बाळासाहेब डोंगरेंना फोन केला, अरे म्हणलं इकडं कुठे लावलंयस? तर म्हणले तिथल्या आमदारानं काय केलंय, म्हसवड बुकच केलंय. त्याच्या बापाचा सातबारा आहे का ह्या गोऱ्याचा? त्याचा हाकलायसाठी आलाय. माझी तुम्हाला विनंती आहे, इथं शिक्का चालाल ती महादेव जानकरचा चालाल, ह्याचा चालून देणार नाही. गुंडगिरीची भाषा माझ्या नादाला लागायचं नाही. महादेव जानकर नाग आहे, नागाने टकल्यावर पाणी सुद्धा पिऊन देणार नाही, हे लक्षात ठेव तुला म्हणून सांगण्यासाठी आज आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे, भारतीय जनता पार्टी ही सर्वात बोगस पार्टी आहे. ह्या पार्टीनं आपल्या पक्षाचा आत्मविश्वास चोरण्याचं काम केलंय. वेळ आली तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, महाविकास आघाडी आली तरी चालेल, पण महायुती येता कामा नये. हे काम तुम्हाला करावं लागणार बांधवांनो. माझी अपेक्षा आहे गो दोरगे निवडूनच आला पाहिजे. पण जर तुम्हाला वाटत असेल माझ्याबद्दल शंका, तर पट्ट्याचे पंधरा वाघ महाराष्ट्रात निवडून आणतोय मी. पंधरा वाघ राष्ट्रीय समाज पक्षाचं निवडून येतात. त्यावेळेस पंधरा वाघ येतील तेव्हा महाविकास आघाडी आणि महायुती या महादेव जानकरला विचारणार आहे. त्यावेळेस मी मधीच बसणार आहे. तुमचा मुख्यमंत्री होऊन देत नाही, माझे पंधराच्या पंधरा कॅबिनेट मंत्री झाले पाहिजेत, ही भूमिका करण्याचं काम करणार आहे बांधवांनो. हे माझे कमी आमदार आले तर मंत्री होतील, पण तुमचा इथला आमदार आला तर आयुष्यात मंत्री राज्यमंत्री सुद्धा होत नाही, काळजी करू नका. का हे होत नाही म्हणून आपले ते आपले, परके ते परके. अरे हे पहिले काँग्रेसमध्ये होतं, अपक्ष होतं, परत काँग्रेसमध्ये गेलं, आता घर बदललंय, परत आमचं पक्ष वाढलं तर परत म्हणून काशीनाथ शेवटे मी तुझा पाहुणा आहे, मला तिकीट देऊन तुला मागायला येईल, हे लक्षात ठेवा. मग माझी बसवडकरांना विनंती आहे, त्यांनी जागा महादेव जानकरला दिली नाही ना, तो आमदारच कसा राहतोय तेच मी बघतो बांधवांनो. पण माझी तुम्हाला विनंती आहे, ह्याला एवढं हद्दपार करू, ह्याला हद्दपार केल्याशिवाय बाळासाहेब डोंगरे, काश आकाश पवार, आकाश विरकर किंवा पुकळे मामा तुमचा पक्ष वाढणार नाही. ह्याला पहिले गाडूया आणि मग तुमचा पक्ष वाढवूया, एवढी भूमिका ठेवा माण तालुक्यात. आणि काळजी करू नका, खटाव नव्याण्णव टक्के पॅक झाले तिकडे.
ती उड्या मारतोय फक्त म्हसवडवर. आज फक्त हेलिकॉप्टर घेऊन आलोय म्हसवडला. माझी पाहुणी रावडी मित्र भाऊ एवढं बघितलं तरी मी इथं लीड घेतोय, काळजी करू नका, इथं लीड घेतोय मी. म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, आपल्यातले बाजार बुनगे चमचे येतील, पैसे वाटतील, पैसे जरूर घ्या. हे चोरीचेच पैसे, ज्यांचा हप्तेच खाल्लेले पैसे आहेत ते पैसे घ्या आणि सारे मतदान शिट्टीला करा. ही विनंती करण्यासाठी आलोय. भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं सरकार आलं नाही पाहिजे ही माझी विनंती आहे बांधवांनो. यांना गादी घाला. काय हो राहुल कुल गोरे ती गोप्या ही पाच सहा हजाराची टोळी राष्ट्रीय समाज पक्ष संपवायसाठी लागली आहे. तुमचा बाप महादेव जानकर आहे, माझा पक्ष संपू शकत नाही, त्याचं नाव महादेव जानकर आहे. मग ह्या माणसांना मातीत घाला, ह्यांना एकदा मातीत घातलं काळजी करू नका. परत सरकार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका कशा आणायच्या ते माझ्यावर टाका, मी बघतो काय करायचंय ते. मला देशभर फिरावं लागतंय, मला सारखं तुमच्या लग्नाला याला येता येणार नाही, येऊ शकत नाही, म्हणून हे नेते मंडळी गोळा करतोय. ह्यांना तुम्ही बोट ताकद द्यायचं काम करा, बिलकुल कुणाला घाबरू नका. बिहारमध्ये पक्षाला मान्यता आहे, उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये. माणसं म्हणते जानकर साहेबाचं गाव म्हसवडकडे काय नाही, आम्ही आंदोलन देऊन टाकले, म्हणलं आम्ही लक्ष दिलं नव्हतं. कोण बी इथं खळं लुटून नेते, आता खळं लुटून देऊ नका. जशाला तसं उत्तर द्यायची ताकद आमच्याजवळ आहे, काळजी करू नका. आपल्याकडे सारी तयारी आहे, सर्व दृष्टीची तयारी आहे. टिट फॉर टॅटला देखील उत्तर द्यायचं आहे. तुम्ही फक्त मताच्या रूपात ना दोघेच्या पाठीमागे उभा राहा. नगरपालिका, जिल्हा परिषद कशा ह्याच्याकडे जातं तीच बघतो. एवढी बार फक्त गुलाल तुम्ही ह्याला पाडा, एवढीच माझी विनंती करतो ना आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.